हे मीठच नाही बघा.
तर चाललंय आमची आवरायची तयारी. तर आज दाजीला सुट्टी आहे, तर त्याच्यामुळं चाललोय माहेरी माझी त्यांच्या सासरवाडीला. तर तिथं काम आहे माझे. तर यांनी तिथलं माझ्या वडिलांनी फिल्टरचं टाकले तिथं. फिल्टरचं आपलं पाणी नाही का आपण आणतो, तर ते टाकलेलं आहे त्याचं. तर ते ह्यांनी सगळं फिटिंग वगैरे सगळं करून दिलेलं आहे त्याची. ह्यांना माहिती आहे त्याच्यातली ETPची, म्हणजे आपल्या है ना ETP त्याचे, तर ते फिल्टरचे सगळं माहिती आहे त्याच्यातली त्यांना. तर त्याच्यामुळं मग ह्यांनी सगळं काम हे करून घेतलेले, त्या सोबत नेत होते त्यांचे कामातले हे. तर मग तिथं जेवण केलंय आमच्या वडिलांनी, म्हणजे जेवायला या. आणि ते राहिले थोडंसं काम, ते पण करायचे. तर मग आहे सुट्टी, तर म्हणले चल तू पण. तर आम्ही नव्हतो जात सोबत, त्यांनी 4-5 वेळा गेलते, तर आम्ही नव्हतो गेलो. तर आता सुट्टी आहे, तर मग चला म्हणले जाऊ सगळे. तर चाललोय. आणि आपली बाजरी पण बघायची कशी आली काय. तर चाललोय आता.
किती टाकायचं बघा आता.
टाका सगळं.
हे अख्ख्यातच फिरणार सगळीकडे का?
त्याच्यावर आहे ना घाण असते, घाण काढायची आपल्याला.
कशावर?
त्या ह्या मेम्ब्रेनच्या, ही मेम्ब्रेन आहे खालची मोठी.
हा. लईच मोठं ते टाकी टाकी भरून ठेवली आहे.
बस फुल नको, फुल नको.
फुल नाही, फुल नाही. एक 150-200 लिटर असेल.
होय मामा, ही का नाही भरली टाकी?
तीच फिल्टरच चाललंय. बघितलं पाणी?
बघितलं, पाणी नाही त्यात पण.
नाही, नाही, नाही.
इथं दोन का माणूस आहे. फुले काय?
कमी प्रेशर केला असेल, प्रेशर कमी करून ठेवला असेल. तर असं फिल्टरची सेटिंग करून ठेवली सगळी. आणि ही सगळं दाजीने केले. इथं फिल्टरचं होतं पण गावात आहे इथं व आमच्या इथं आमच्या राजवाड्यात नव्हतं. तर इकडं चाललंय टाकायचं सामान. केवढी टाकी पाहितली काही, 3-4 टाक्या आहेत सगळ्या.
ही ट्रीटेड वॉटरचं हे कुठलं दाखवते?
फिल्टर
ह्यो पंप आहे, हा तो पंप आहे, ह्याच्यामुळे किती पाणी टाकलं.
TW tank, TW कोणचा आहे टँक? टेस्टेड वॉटर ना?
ट्रीटिंग ट्रेटेड.
येईल काय बरं ते पुढचं? हे येईल.
हे का?
मेल.
मी
बाहेर बाहेर तांब्या कोणाला?
ताईला दे ना. चांगलं काय की तांब्या.
फेकून द्यायचा लगेच. द्यायला बाहेर काढायला
ए, धराय पांढरा भात तुला. पोरूला. तुला काय खायचं? लिंबू दे मामाला.
लगेच द्या.
भात खायचा?
हा.
भात.
यशला दे लिंबू.
हे कुणाला दिलंय? ते कुणाला दिलंय?
पडी.
कुठं काय? परीला, परीला. काय आहे त्याच्यात? भात. तिला भात दे. दाजी दिसतंय का? आ? थांब, थांब, मम्मी मला ताट आणते वाढव. व्हिडिओ काढ. अयो, किती आणलाय? बघ आता एवढं होय ताट आण.
हे बघ आणि आता चिकन करते.
आण इकडं. इकडं आण, इकडं.
काय? मी गुलू काट्या.
आ, तू काढती?
हा. दोघं
असं धर, असं धर.
काय?
थांब, मम्मी ताट आणते कमी करायला. मामाला ह्यांना घेते
जेवाय आणलं हे मित्रांनो, तर आता हा.
बघू का? बस.